सर, गेल्या काही दिवसांपासून स्टॉक मार्केट घसरत चाललेलं आहे आणि त्यामुळे अ, जे नवीन क्लायंट आलेत किंवा आधीचे पण क्लायंट असेल, त्यांचे जे काही पोर्टफोलिओचे रिटर्न्स आहेत, इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स, ते थोडेसे कमी दिसायला लागलेत. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे?
हे बघा, स्टॉक मार्केट शहाऐंशी हजारावर, म्हणजे सेन्सेक्स जर पाहिला तर शहाऐंशी पंच्याऐंशीवरून तो शहात्तर सत्याहत्तर हजारावर आला आहे. म्हणजे नियरली दहा ते बारा टक्क्याचा करेक्शन झालेलं आहे.
हं,
लक्षात ठेवा, कधी कधी शॉर्ट टर्ममध्ये करेक्शन हे हेल्दी करेक्शन मानलं जातं. त्यामुळे ऑब्व्हियसली जे नवीन गुंतवणूकदार आहेत त्यांचा पोर्टफोलिओ, त्याचे रिटर्न कमी दिसत आहेत, काही फंडांचे रिटर्नसुद्धा निगेटिव्ह पण दिसू शकत आहेत, पण त्यामध्ये काही काळजी करायची कारण नाही. विशेषतः काय झालं माहिती का, की जेव्हा कोरोनानंतर जी एक मार्केटमध्ये रॅली आलेली आहे आणि कोरोनानंतर जे इन्व्हेस्टर आलेत नवीन, त्यांना असं वाटतंय की स्टॉक मार्केट फक्त एकाच लेवलनी वर जातं, तर ते तसं जात नाही ते.
हं, हं,
तर त्याला मध्ये काही अडथळे असू शकतात किंवा अप्स अँड डाऊन असतं. ऑब्व्हियसली ते वरती जाणार आहे, परंतु ते एका सरळ रेषेत वर जाणार नाही, तर ते वर खाली वर खाली असं जाणार आहे. आणि नॉर्मली आपण आपल्या इन्व्हेस्टरला काय सांगतो, तुमची जी लॉंग टर्मची गोल्स आहेत, म्हणजे दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्ट आहेत तुमची, ती कधी कोणती आहे, तर मुलांचं उच्च शिक्षण आहे, तुमचं रिटायरमेंट आहे किंवा वेल्थ क्रिएट करायची तुम्हाला आठ दहा वर्षानंतर. लॉंग टर्म म्हणजे आपण सहा सात वर्षांच्या पुढची जी गुंतवणूक आहे किंवा त्या ती जी गोल्स आहेत त्या सगळ्यांना आपण लॉंग टर्म फायनान्शियल गोल्स म्हणतो. मग त्याच्यासाठी केली जाणारी गुंतवणूक ही लॉंग टर्म मध्येच असली पाहिजे. शॉर्ट टर्म मध्ये त्याचं काय होतंय, कमी होतंय, जास्त होतंय, इकडे बघायची गरज नाहीये. आपल्याला आपलं उद्दिष्ट जर दहा वर्षानंतर आहे, माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन किंवा माझ्या मुलीचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन हे दहा पंधरा वर्षानंतर येणार आहे, तर पहिल्या दोन तीन वर्षात मी त्यासाठी जी गुंतवणूक केली आहे माझ्या मुलीच्या मुलाच्या पीजीसाठी किंवा ग्रॅज्युएशनसाठी, तर पहिल्या दोन तीन वर्षात ते रिटर्न बघायची गरजच नाही.
हं,
तुम्ही जर ते बघत राहिलात तर तुम्ही लॉंग टर्मला थांबू शकणार नाही. लक्षात ठेवा, सुरुवातीच्या काळामध्ये मार्केटमध्ये प्रचंड व्होलॅटिलिटी असते. जेव्हा नवीन इन्व्हेस्टर येतो तेव्हा त्याचे एक पैसे एका रात्रीत बनत नाही, त्यासाठी त्यासाठी संयम असावा लागतो आणि लॉंग टर्मसाठी आलाय ना तर लॉंग टर्म थांबणं गरजेचं असतं. त्यामुळे ह्या जे व्होलॅटिलिटी आपण ज्याला म्हणतो, मार्केटमधली जो चढ उतार जो म्हणतो, तो सुरुवातीच्या काळामध्ये खूप असतो. आता तुला मी सांगतो पवन, की गेले आपण दोन हजार सतरा पासून खरं तर या व्यवसायात आलोय, तर दोन हजार सतरा अठरा किंवा कोरोनाच्या आधीचे जे क्लायंट आहेत त्यांचे पोर्टफोलिओचे रिटर्न खूप छान आहेत.
हं, हं.
म्हणजे अगदी सांगायचं झालं तर बारा पंधरा अठरा टक्क्याच्या आसपासचे रिटर्न आहेत, बरोबर ना? का? कारण त्यांनी गुंतवणुकीला पुरेसा वेळ दिलाय.
बरोबर.
सतरा पासून आता दोन हजार पंचवीस म्हणजे सात आठ वर्ष झाले. ज्यांना ज्यांना सात आठ वर्ष झाले त्यांच्या पोर्टफोलिओला अजिबात डेंट नाही,
म्हणजे आता स्टॉक मार्केट पडून सुद्धा त्यांना ओके.
पडून सुद्धा डेंट नाहीये त्याच्या, कारण त्यांनी अक्युम्युलेशन फेजमध्ये, म्हणजे जेव्हा मार्केट डाऊन होतं किंवा मार्केट एका रेंज बाउंड होतं, त्यांनी एस आय पी बंद केली नाही.
चालू ठेवली. इव्हन ज्या ज्यावेळी मार्केट पडतं तेव्हा बऱ्याच जणांनी त्यांच्या गुंतवणुकीमध्ये टॉपअप केलंय, है ना.
बरोबर.
तर मी असं सांगेल की जेव्हा सेन्सेक्स शहाऐंशी हजारावरून आज जर शहात्तर सत्याहत्तर हजारावर आहे तर तुमच्या एस आय पी स्टॉप करायच्या ऐवजी किंवा काय पोर्टफोलिओच्या रिटर्नबद्दल काळजी करायच्या ऐवजी तुम्ही थोडीशी गुंतवणूक वाढवू सुद्धा शकता. तुमचे एक्झिस्टिंग जे एस आय पी आहेत, समजा पाच हजाराची तुमची सुरू आहे तर ती दोन हजारांनी वाढवा, एक हजारांनी वाढवा, किंवा तुमची जर क्षमता असेल तर त्यात लक्षणीयरित्या तुम्ही वाढ करू शकता.
हं, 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 हं.
त्यामुळं स्टॉक मार्केट शॉर्ट टर्ममध्ये काय करतंय, निगेटिव्ह देतंय, खूप वोलाटाईल आहे, इकडे दुर्लक्ष केलं तरच तुमचं लॉंग टर्ममध्ये पैसे बनतील किंवा तुमची जी फायनान्शियल गोल्स आहेत ती अचीव होतील. मी वारंवार यावर अनेक वेळा मेसेजेस माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला असेल किंवा आपली जी ब्रॉडकास्ट जी लिस्ट आहे इन्व्हेस्टरची त्यामध्ये मी वारंवार यावर बोललोय. लक्षात ठेवा, तुम्ही पुरेसा संयम तुमच्या गुंतवणुकीला दाखवला पाहिजे, तसंच तुम्ही पुरेसा कालावधी त्यासाठी दिला पाहिजे आणि तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे.
केली पाहिजे.
पन्नास तीस वीस नियमावर आपण नेहमीच बोलतो.
हं.
पन्नास तीस वीस नियम काय आहे पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे नवीन इन्व्हेस्टर असेल किंवा जे आपला हा पॉडकास्ट बघत असेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी समजावून सांगतो. पन्नास तीस वीस बेरीज शंभर होते, तर तुमचं महिन्याचं उत्पन्न समजा शंभर रुपये आहे तर पहिल्या पन्नास रुपये तुमचा महिन्याचा घर खर्च आणि तुमचे ई एम आय, तुमच्या मुलाच्या शिक्षणाची फी, इव्हन तुम्ही जर भाड्याने राहत असेल तर घर भाडं, हे पन्नास टक्क्यामध्ये पाहिजे. तीस टक्के तुमची जी गुंतवणूक आहे पुढची फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूलमध्ये ही तुमची लॉंग टर्म फायनान्शियल गोलसाठी पाहिजे. म्हणजे त्यामध्ये मुलांचं ग्रॅज्युएशन येईल, पोस्ट ग्रॅज्युएशन येईल, तुमचं रिटायरमेंट येईल, किंवा काहींना वेल्थ क्रिएट करायची आहे, किंवा काहींना आठ दहा वर्षानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा त्यासाठी भांडवल उभारणी, ही सगळी लॉंग टर्मची गोल्स यासाठी तुमची तीस टक्क्याची गुंतवणूक ही लॉंग टर्मच्या फायनान्शियल गोल्ससाठी पाहिजे. मग आज लॉंग टर्ममध्ये एस आय पी पेक्षा बेस्ट टूल नाहीच आहे किंवा म्युच्युअल फंड्सपेक्षा बेस्ट टूल नाहीच आहे, जे सर्वसामान्यांना एकदम पारदर्शक, कमी खर्चिक आणि प्रूव्हन गेल्या तीस चाळीस वर्षांचा जर इतिहास पाहिला तर सेन्सेक्सने किंवा निफ्टीने किंवा म्युच्युअल फंडमधल्या गुंतवणुकीने बारा पंधरा टक्क्याच्या आसपासचे रिटर्न दिलेले आहेत. त्यामुळं संयम ठेवायचा आहे आणि गुंतवणूक करायची. बरं, तीस टक्के आपण पाहिलं हे लॉंग टर्मच्या फायनान्शियल गोलसाठी पाहिजे. आता राहिलेली जी ट्वेंटी पर्सेंट आहे म्हणजे वीस टक्के ही तुमची शॉर्ट टर्मची गोल्स असेल किंवा तुमच्याकडे इमर्जन्सी फंड म्हणून असेल आणि थोडंसं त्यातून हाऊस मौज यासाठी ट्वेंटी पर्सेंट गुंतवणूक तुमची त्यासाठी पाहिजे किंवा ते पैसे तुम्ही त्यासाठी खर्च करायला पाहिजे. तुमचं जर उत्पन्न शंभर रुपये आणि तुम्ही जर पन्नास साठ रुपयांचा जर ई एम आय घेताय तर तुम्हाला लॉंग टर्मसाठी आणि इमर्जन्सीसाठी पैसेच उरणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या गुंतवणुकामध्येच मोडाव्या लागतील. ज्या वेल्थ क्रिएट करणार आहेत किंवा मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही गुंतवणूक सुरू केली तर तुम्ही आधीमध्ये मोडले तर नुकसान तुमचंच आहे. त्यामुळं मी सुद्धा दोन हजार दोन पासून बँकेत जरी जॉब करत होतो तरी इंडस्ट्रीची, म्हणजे म्युच्युअल फंड असेल किंवा सेन्सेक्स निफ्टी किंवा ओव्हरऑल शेअर बाजारच्या मार्केटची वीस बावीस पंचवीस वर्षांच्या अनुभवातून ह्या गोष्टी सांगतोय. मी सुद्धा याच पद्धतीने माझ्या गुंतवणुका केल्या आणि माझी फायनान्शियल गोल अचीव्ह केली आणि ह्या अनुभवातून तुम्हाला सांगतोय. त्यामुळे शॉर्ट टर्मकडे प्लीज वोलॅटिलिटीकडे बघू नका, आपली गुंतवणूक मध्ये मोडू नका, एस आय पी थांबू नका. इव्हन मी तुम्हाला सांगेल, this is a right time to add new funds in your existing portfolio. म्हणजे तुमची जर काय पोर्टफोलिओ असेल तर आता तुम्ही पैसे ऍड करू शकता. ऑब्व्हियसली हे बघा, मार्केटचा आजवरचा इतिहास आहे, जेव्हा तुम्ही पुरेसा कालावधी देता, म्हणजे सहा सात वर्ष देता, तर बारा टक्क्यांनी तुमचे पैसे दुप्पट होतातच जवळपास. हा मार्केटचा इतिहास आहे. हे मी काही नवीन काही सांगत नाहीये किंवा माझ्या मनातलं मनघडण काही सांगत नाही. ही वस्तुस्थिती, ही फॅक्ट आहे, तुम्ही चेक करा. तर थोडक्यात आजच्या पॉडकास्टचा विषय हाच आहे की शॉर्ट टर्मच्या वोलॅटिलिटीमुळं किंवा मला दोन वर्ष झाले, तीन वर्ष झालेत किंवा गेल्या एक वर्षापासून माझे रिटर्न जर निगेटिव्ह दिसत आहेत किंवा कमी दिसत आहेत तर काळजी करण्याचं कारणच नाही. तुम्ही तुमच्या गोलवर फोकस करा. तुम्ही शॉर्ट टर्मसाठी नाही आलेला आहेत. आणि आपण सुद्धा क्लायंटला काय सांगतो की बाबा रे, तुला जर सहा सात वर्षांचा कालावधी द्यायचा असेल तरच यामध्ये, अदरवाईज येऊ नको.
तरच.
मग तू बँक, पोस्ट किंवा जे काय तुझी जी पारंपरिक गुंतवणूक तिथंच गुंतवणूक कर ना. तर हे फार महत्वाचं आहे, है ना. तर आजच्या पॉडकास्टचा विषय हाच होता. तर हा सगळ्या इन्व्हेस्टरला आपण पटवून सांगतोय, समजावून सांगतोय, वारंवार त्यावरच बोलतोय. लॉंग टर्म मध्येच वेल्थ क्रिएट होते, शॉर्ट टर्म मध्ये होत नाही. शॉर्ट टर्म मध्ये मग तो जुगार मटका त्याला म्हणावा लागेल आणि आपण तो कधीच रेकमेंड करत नाही, है ना. तर लक्षात घ्या, शांतपणे गुंतवणूक करा, सातत्यपूर्ण गुंतवणूक करा, संयम ठेवा आणि तुमची जी फायनान्शियल गोल्स आहेत, मुलांचं ग्रॅज्युएशन असेल, पीजी असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा रिटायरमेंट किंवा वेल्थ क्रिएशन, यासाठी पुरेसा वेळ द्या, नक्की अचीव होतील. ह्या वीस बावीस वर्षांच्या अनुभवातून मी हक्काने आणि अधिकारवाणीने तुम्हाला हे सांगतो. ठीक आहे, thank you.